तो बाप सी आर पी एफमध्ये कामाला होता. स्वतःच्या मुलीला डॉक्टर बनवण्याचं त्याचं स्वप्न होतं आणि त्याच्यासाठी त्यानं मुलीला पुण्यामध्ये शिकायला पाठवलेलं होतं. पण नियतीचा खेळ बघा, विधीचं विधान बघा, हाच बाप आपल्या लाडक्या लेकीची हत्या करतो. घटना आहे रक्तात भिजलेली हळद. तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार होता शनिवार. ठिकाण आहे महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा हा तालुका आहे आणि त्या भागामध्ये शनिवारी रात्री अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली होती. रात्रीच्या साधारण दहाचा सुमार झालेला होता. चोपडा पोलिसांना एक फोन आला होता. डॉक्टर आंबेडकर नगर जे आहे त्या ठिकाणी एका हळदीच्या कार्यक्रमात गोळीबार झालाय अशी माहिती त्यांना मिळाली. माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आता घटनास्थळी सगळीकडे अशी धांदल उडालेली होती, गडबड उडालेली होती. त्यानंतर सगळं साहित्य असं अस्ताव्यस्त वगैरे पडलेलं होतं. टेबल खुर्च्या इकडे तिकडे अशा पडलेल्या होत्या आणि एका तरुणावरती आणि एका तरुणीवरती गोळीबार झालेला होता. तरुणी त्या गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडलेली होती आणि तरुणाच्या कमरेला गोळी लागलेली होती, तो जखमी झालेला होता. त्यानंतर मग यांना शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याचबरोबर ती त्या ठिकाणी जे नागरिक होते त्यांनी ज्यानं हा गोळीबार केला होता त्यालासुद्धा मारहाण केलेली होती आणि तो सुद्धा जखमी झालेला होता, त्यालासुद्धा दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. आता चोपडा पोलिसांनी मग मयत तरुणी आणि जखमी तरुण यांची माहिती घ्यायला सुरुवात केली होती. हळद समारंभामध्ये नेमकं काय घडलेलं होतं, हे सगळं कुणी घडवलेलं होतं आणि का कसं कशासाठी वगैरे याचा सगळा तपास चालू झालेला होता. आता अवघ्या काही तासामध्ये पोलिसांनी हा सगळा घटनाक्रम समोर आणलेला होता आणि जे घडलं होतं ते भयंकर होतं, ते अत्यंत दुःखद होतं. मयत तरुणी होती, तिचं नाव आहे तृप्ती अविनाश वाघ, वय वर्ष साधारण चोवीसच्या आसपासचं आहे आणि जखमी तरुणाचं नाव होतं अविनाश ईश्वर वाघ, वय वर्ष साधारण अठ्ठावीसच्या आसपासचं आहे आणि दोघंही पती पत्नी होते. आणि ताब्यात घेतलेली जी व्यक्ती होती ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नव्हती तर त्या मयत मुलीचे वडील होते, म्हणजे तृप्तीचे वडील होते. नाव आहे किरण अर्जुन मंगळे. आता एका पित्यानं आपल्याच मुलीला आणि जावयाला मारण्याचा का प्रयत्न केला होता, त्यांच्यावरती गोळीबार का केलेला होता, हा प्रश्न होता. आता नक्की घटना काय समोर आली. पंचावन्न वर्षाचे किरण मंगळे यांचं कुटुंब साधारणपणे काही वर्षापासून धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरामध्ये राहते. आता त्या कुटुंबामध्ये किरण मंगले, त्यानंतर त्यांच्या पत्नी आहेत, त्यानंतर त्यांचा एक मुलगा आहे आणि त्यांची एक चोवीस वर्षाची मुलगी आहे तृप्ती मंगळे. आता एक सुखी कुटुंब आहे, समृद्ध कुटुंब आहे आणि किरण जे आहेत ते सी आर पी एफमध्ये अधिकारी म्हणून कामावरती होते आणि ते पी एस आय पदावरून निवृत्त झालेले होते आणि नंतर आता निवृत्त झाल्यानंतर आपल्या कुटुंबाबरोबर ते आनंदाने ते जगत होते. आता त्यांची मुलगी तृप्ती जी आहे तिचं सुरुवातीचं शिक्षण हे शिरपूर या भागामध्ये झालेलं होतं. आता मुलगी अतिशय हुशार होती आणि वडिलांचं, भावाचं, घरच्या सगळ्यांचंच तिच्यावरती अत्यंत प्रेम होतं, जीवापाड प्रेम होतं आणि त्यामुळे मग घरच्यांनी तिच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडलेली नव्हती. तिला जे काय हवं आहे ते सगळं दिलेलं होतं आणि तिचं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं आणि घरच्यांनी त्यासाठी तिला सपोर्ट केलेला होता. तिला पुण्यामधल्या एका नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिलेला होता आणि आता ती मुलगी पुण्यामध्ये राहून उच्च शिक्षण घेत होती आणि इकडं आईवडील जे आहेत त्यांना आपल्या मुलीचा अभिमान वाटत होता, कारण आपली मुलगी आता डॉक्टर होणार आहे. पण काही काळातच त्यांना एक अनपेक्षित प्रसंगाला सामोरं जावं लागलं होतं. त्यांची मुलगी तृप्ती जी आहे तिची ओळख पुण्यामधील एका तरुणाबरोबर झाली होती. त्याचं नाव आहे अविनाश वाघ. अविनाश हा पुण्यातल्या कोथरूड या भागामध्ये त्याचे आईवडील वगैरे यांच्याबरोबर राहतो आहे. आता वडील ईश्वर वाघ, आई प्रियंका वाघ आणि एक बहीण अशा पद्धतीनं यांचं हे छोटंसं कुटुंब आहे. आता हे जे कुटुंब आहे ते कुटुंब मूळचं चोपडा या भागामध्येच राहणारं होतं आणि पुण्यामध्ये तृप्ती आणि अविनाश यांची ओळख झाली. त्यानंतर चांगली गाढ मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झाले. आता काही महिने या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं आणि शेवटी त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. आता दोघांनी आपापल्या घरी लग्नाबद्दल सांगितलं. आता यांना असं वाटत होतं की आपल्या घरचे आपल्या लग्नाला परवानगी देतील, कारण दोघंही एकाच समाजातले होते, एकमेकांचे नातेवाईक होते. म्हणजे मुलगा अविनाश याची आई प्रियंका वाघ यांच्या सख्या नंदेचा जावई म्हणजेच भाचीचे पती किरण मंगळे म्हणजेच तृप्तीचे वडील, म्हणजे अशा पद्धतीचं यांचं हे नातं होतं. आता या दोनही परिवारामध्ये जरी यांचं नातं असलं तरी पण काहीतरी विषयावरून वाद पण होते. असं असताना सुद्धा मग यांनी घरी सांगितलं, मुलाच्या घरच्यांनी परवानगी दिली. आता मुलीला सुद्धा वाटलं की आपल्या घरचे सुद्धा लग्नाला परवानगी देतील, पण घरच्यांनी मात्र विरोध केलेला होता. वडिलांना हे नातं मान्य नव्हतं. त्यांचं स्वप्न होतं की आपल्या मुलीनं डॉक्टर व्हावं आणि नंतर लग्न वगैरे करावं आणि ते त्यासाठी एक चांगलं स्थळ वगैरे पाहतील. आणि मुलगा जो आहे तो, मुलगी एम बी बी एस शिक्षण घेते आहे एम बी बी एसचं, आणि मुलगा जो आहे तो कमी शिकलेला आहे आणि त्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते आणि त्या म्हणजे अविनाश यांचं वय जे म्हणजे शिक्षण जे आहे ते साधारणपणे तेरावी झालेलं होतं आणि कमिन्स कंपनी जी आहे त्या कंपनीमध्ये ते नोकरीला होते. आता ही गोष्ट वडिलांना मान्य नव्हती आणि त्यामुळे मग मुल मुलाच्या घरच्यांनी परवानगी दिली, पण मुलीच्या घरच्यांनी मात्र परवानगी दिली नाही. आता त्यांनी मुलीला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण मुलगी मुलीनं काय घरच्यांचं ऐकलेलं नव्हतं. आता ती तिने शिक्षण वगैरे घेतलेलं होतं, तिचं शिक्षण म्हणजे उच्च शिक्षण घेतलेलं होतं आणि त्यामुळे तिनं स्वतःचा निर्णय स्वतः घेतलेला होता. आणि शेवटी मग या मुलीनं आईवडिलांच्या विरोधामध्ये जाऊन लव्ह मॅरेज केलेलं होतं. लव्ह मॅरेज करण्याचा निर्णय घेतला होता आणि नंतर दोघांनी लग्न केलं आणि पती पत्नी जे आहेत ते कोथरूड या भागामध्ये राहायला लागले होते.
आता मनासारखा पती मिळाला, मनासारखी पत्नी मिळाली, सगळं काय मनासारखं झालेलं होतं आणि अगदी सुखाने आनंदाने संसार सुरू झाला होता. आता इकडं मुलीच्या वडिलांच्या मनामध्ये मात्र ही गोष्ट सलत होती. काळजामध्ये सुया टोचाव्यात अशा पद्धतीने ही गोष्ट टोचत होती. आपण आपल्या मुलीसाठी काय केलं नाही, तिला जे हवं ते सगळं दिलं, तिला शिकायला पुण्यामध्ये पाठवलं, तिचे सगळे हट्ट पुरवले, तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, पण तीच मुलगी अशा पद्धतीनं आपल्याला सोडून गेली. आता हा राग त्या बापाच्या मनामध्ये होता, त्याच्या काळजामध्ये धुमसत होता. आता या अगोदर जे प्रेम होतं त्या प्रेमाची जागा द्वेषाने घेतलेली होती. जी माया होती, जे वात्सल्य होतं त्याचा वणवा पेटलेला होता आणि आता हा बाप हा साप बनलेला होता, विषारी साप बनलेला होता आणि विषारी महासागराची उसळी आता तो त्याच्या मनामध्ये तो महासागर उसळी घेत होता आणि मुलीच्या संसाराची वाट लावण्याची तो आता वाट पाहत होता. आता इकडं मुलगी जी आहे ती आनंदामध्ये होती, सुखामध्ये होती, समाधानामध्ये होती. बघता बघता आता या लग्नाला एक वर्षाहून अधिक काळ झालेला होता. आता काळ जो असतो ना तो प्रत्येक दुःखाचं औषध असतो, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तो काळ असतो. त्यामुळे कदाचित त्या वडिलांच्या मनातील राग जो आहे तो काळानुरूप शांत झाला असेल असं सगळ्यांना वाटत होतं. पण आता काय घडेल याची कोणाला साधी कल्पनासुद्धा नव्हती. तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार होता शनिवार. आता या दिवशी अविनाशची पत्नी तृप्ती आणि अविनाश, त्यानंतर त्यांच्या घरातली मंडळी ही सगळी चोपडा शहरामध्ये आले होते. डॉक्टर आंबेडकर नगर या भागामध्ये आले होते आणि अविनाश याच्या बहिणीचं दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम होता. त्यासाठी काही नातेवाईक आलेले होते आणि संध्याकाळी मग अत्यंत आनंदामध्ये हळदीचा कार्यक्रम वगैरे पार पडला. आता हळदीचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं साजरा केला जातो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तशा पद्धतीनं तो साजरा झाला. त्याच्यानंतर डी जे आणला होता, डी जे लावला गेला आणि डी जेच्या सुमधुर संगीतावरती परिवारातील लोकं जे आहेत ती डान्स वगैरे करत होते, नाचत होते, आनंद व्यक्त करत होते. आता सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं, जल्लोषाचं वातावरण होतं. आता यावेळी रात्रीच्या साधारण नऊ दहाचा सुमार झालेला होता आणि या सुमारास या सगळं डान्स वगैरे चालला होता. त्याच्या पाठीमागच्या बाजूनं मुलीचे वडील किरण मंगळे जे आहेत ते तोंडाला रुमाल बांधून आले, आतमध्ये घुसले आणि जवळचं पिस्तूल काढलं आणि आपल्या मुलीच्या अगदी जवळ जाऊन तिच्यावरती गोळी झाडली. जोराचा आवाज झाला. क्षणभर काय झालं कोणाला काही कळलंच नाही आणि ती मुलगी खाली कोसळली, रक्त यायला लागलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती पडली आणि यांनी दुसरी गोळी जावई अविनाशवरती झाडली. आता मुलगी जी आहे तिला जवळून गोळी झाडली होती, त्यामुळे ती ऑन the spot त्या ठिकाणी मरण पावली. तर जावई जो आहे त्याच्यावरती दोन गोळ्या झाडल्या अशी माहिती समोर येते. त्याच्यातली एक गोळी त्याच्या कमरेला लागलेली होती आणि तो रक्तबंबाळ होऊन जखमी होऊन पडलेला होता आणि हा सगळा थरार चालू होता. यावेळेस त्या ठिकाणची जी मंडळी होती, पाहुणे रावळे होते, त्यांनी मग किरण मंगलेला पकडलं आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. आणि नंतर मग पोलीस आले आणि पोलिसांनी मग जो संशयित आहे किंवा आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं. नंतर मुलगा निखिल मंगळे याला सुद्धा ताब्यात घेतलं अशी पण माहिती समोर येते. त्याचबरोबर ती या गुन्ह्यात वापरलेलं पिस्तूल जे आहे ते सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे आणि रात्री उशिरा मुलाच्या आईनं हा गुन्हा दाखल केला होता, फिर्याद दाखल केली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अशी पण माहिती समोर आली की मुलगी जी आहे ती चार महिन्याची गर्भवती होती. म्हणजे या ठिकाणी बापानं मुलीला तर मारलंच मारलं, पण आपल्या होणाऱ्या नातवाला सुद्धा त्यानं ठार केलं होतं. या ठिकाणी दोन खून केले होते. तर अशा पद्धतीनं मुलीनं आपल्या मनाच्या विरोधामध्ये लग्न केलं, आपलं ऐकलं नाही आणि त्यामुळे बापानं हे सगळं घडवलेलं होतं. आणि सध्या जावई अविनाश जे आहेत ते पुण्यामध्ये उपचार घेत आहेत, पण त्यांचा जोडीदार आणि त्यांचं जे बाळ आहे हे म्हणजे दोघंही ह्या सासऱ्यामुळे ह्या जगातनं गेलेले आहेत. आता जे घडलं ते अत्यंत वाईट होतं, अत्यंत दुःखद होतं आणि चीड आणणारं होतं. आता जे झालं ते कोणी बदलू शकत नाही, पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर आता अगोदर पण या विषयावरती आपण अनेक वेळा बोललेलो आहोत, अनेक मुद्दे मांडलेले आहेत, पण पुन्हा एकदा काही मुद्दे आपण परत एकदा मांडूया. त्यातला पहिला मुद्दा आहे, एखाद्या मुलानं किंवा मुलीनं स्वतःच्या मनानं लग्न केलं किंवा घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन लग्न केलं तर आईवडिलांनी काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे आईवडिलांनी आपली मुलं आहेत, त्यांचं चूक बरोबर तो भाग नंतरचा, पण आपली मुलं आहेत त्यांना माफ करावं आणि त्यांना आधार द्यावा, त्यांना सपोर्ट करावा. पण जर म्हणजे माफ करून सोडून द्यावं, पण जर तसं नाही झालं तर झालं गेलं विसरून आपलं जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करावा. पण तसंही जर नाही झालं समजा, तर मुलांशी ज्यां ज्यांनी आपल्या मनाविरुद्ध केलेलं आहे तर त्यांच्या त्यांच्याशी संबंध तोडून द्यावं किंवा त्यांना संपत्तीतून बेदखल करावं. अशा पद्धतीनं जरी केलं तरीसुद्धा त्यांना योग्य शिक्षा मिळू शकते. म्हणजे लग एक सांगू का, लग्न झाल्यावरती आपले आईवडील आपल्याशी बोलत नाहीत तर ही भावनासुद्धा त्या मुलीला सगळ्यात मोठी शिक्षा देणारी ठरते. आणि त्यामुळे मग तुम्ही बोलू नका, त्यांना त्यांचा संसार त्यांच्या पद्धतीने करू द्या, तुम्ही तुमचा तुम्ही आनंदाने जगा, ते आनंदाने जगतील. पण असा अशा गोष्टीचा राग मनात धरून जर हिंसाचार झाला, चुकीच्या गोष्टी झाल्या किंवा कोणाची तरी हत्या झाली तर मला सांगा याच्यातनं काय साध्य होतं आणि काय साध्य झालं? दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा काय होतं की आपण एकच विचार करतो की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, माणसं काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, आणि त्यांचाच विचार करत राहतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हा जो समाज असतो, ही जी लोकं असतात, त्याचे पाहुणे रावळे बिवळे कावळे मावळे अस मावळे नाही पण हे कावळे बावळे जे असतात ना, तर ती मंडळी जी असते ना ती मयत, दहावा, तेरावा, लग्न, मटन चिकन, पार्टी, यात्रा, जत्रा, दारू ह्याच्यासाठीच एकत्र येत राहते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण आली, तुम्हाला काय प्रॉब्लेम आला, तुमचं काय दुखलं खुपलं काय झालं तर मात्र कुणीही येत नाही, औषधालाही येत नाही, कुणाला काहीही देणं घेणं नाही. आणि त्याच्यामुळे अशा समाजाचा, अशा लोकांचा विचार करण्यापेक्षा आपण आपल्या परिवाराचा विचार करावा, आपल्या मुलांच्या सुखाचा विचार करावा आणि त्या पद्धतीने जर विचार केला तर मला वाटतं की अशा घटना टाळता येतील. पण आता याबद्दल अजून तुमचं काय मत आहे हे सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.